नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या आपण पिंपराळा गावामध्ये आहोत. इथे आपल्याला इसवी सन 2000 सालापासून जे सेंद्रिय शेती करत आहेत असे शेतकरी जोडलेले गेलेले आहेत आणि त्यांचीच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत की ते कशी शेती करतात, त्यांच्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत ऑर्गॅनिकचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार काका, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार नमस्कार. मी साहेबराव किशनराव कदम, राहणार पिंपराळा, तालुका वसमत, पोस्ट कुरुंदा, जिल्हा हिंगोली आहे. इथं माझा 9766479277.
तुमचा नंबर? तर तुम्ही किती वर्षांपासून सेंद्रिय शेती करता?
इसवी सन 2000 पासून सुरू केलेली आहे मी.
त्याच्या
2001ला सुरुवातच झालेली आहे माझी शेतीची, निसर्ग शेती करण्यासाठी.
हा
नंतर नंतर या सेंद्रिय शेतीकडं काय काय म्हणजे जीवामृत याची माहिती मिळाली, मग ते करायला लागलो आम्ही.
हा हा
कंपोस्ट खत, घनजीवामृत असे हे करून होरणी वास केले.
हा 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 मग पूर्वी रासायनिक शेती करत होतात का तुम्ही?
हां हो, पूर्वी रासायनिक केली ना 2000च्या अगोदर.
मग तुम्हाला इकडे वळावं, सेंद्रिय शेती करावी अशी कधी वाटलं?
की सेंद्रिय शेतीकडे की शेतीची प्रत हलावायली म्हणून सेंद्रिय शेतीकडे वळलेलो आहो मी.
म्हणजे उत्पादन घटलं.
हां, उत्पादन आणि रासायनिक किती टाकलं तर वरच्यावर त्याची रासायनिकची क्षमता वाढू लागली म्हणून ते कमी केलं आणि सेंद्रियकडे वळलो.
ते तुम्हाला किती एकर शेती आहे?
माझ्याकडे शेती 12 एकर शेती आहे. माझं सगळी डिवाईड आहे, मुलाच्या नावानं, पत्नीच्या नावानं आणि माझ्या नावानं.
ओके, ठीक आहे, चालेल.
हां,
पण या शेतीमध्ये पिके कोणकोणती आहेत?
मी सोयाबीन घेतो, तूर घेतो, उडीद मूग घेतो, ज्वारी घेतो, चना घेतो, हरभरा, हळद घेतो.
हम्म. हा
दोन वर्ष ऊस पीक घेतला आणि ऊस तयार करून सेंद्रिय म्हणून विकलाय बी 100 रुपये किलोनं.
वा वा.
हो,
आता आता तुम्ही हळदीवर प्रोसेसिंग वगैरे करता का, पावडर वगैरे?
पावडर केलेलं आहे, दिल्लीला नेऊन सुद्धा विकलेलं आहे मी 300 रुपये किलोनं.
हा,
पण तेवढं आपला जाण्या परवडत नाही म्हणून इथंच जेवढं मागणी असेल तेवढंच पावडर करतो आणि देतो.
लोकल. देशी गाई आहेत का?
देशी गाय आहे, 3 गाय आहेत.
3 गाई आहेत.
हो, लाल लाल गावरान.
कोणत्या प्रकारच्या? गावरान, लाल कंधार.
हां हां हां.
ओके. मग त्याच्यापासून शेण गोमूत्रापासून तुम्ही काय काय तयार करता?
जीवामृत करतो, घनजीवामृत करतो.
हा,
हां, बीज क्रिया करण्यासाठी वापरतो ते तयार करून.
अच्छा. मग तुम्हाला कसं उत्पन्न मिळतं? एकरी किती उत्पन्न मिळतं
उत्पन्न सोयाबीनचं मिळते 6 क्विंटलपर्यंत.
हळदीचं?
6 ते 7, 10-12 क्विंटल, 12 क्विंटलचं. जर चांगली जमीन परतची असेल तर 15-20 पर्यंत ते चाललंय.
हा.
पण कधी कधी लवचिक जमीन आली त्या याच्यासाठी घेण्यासाठी त्या वर्षी थोडं कमी येते लवचिक जमीनला.
हम्म हम्म हम्म. वरून स्प्रे वगैरे मारता का कीटकनाशक? सेंद्रिय?
जीवामृतच मारतो कीटकनाशक आणि लिमार्क.
हा, लिमार.
हां, निमार्क मारतो.
ओके.
दसपर्णी अर्क सुद्धा तेच करतो ना आम्ही.
एकरी किती टाकता?
एकरेली पण 1 क्विंटलच्या जवळपास गांडूळ खत.
1 क्विंटल.
हो,
हा, आणि व्हर्मी वॉश कसं करता? ड्रिंचिंग मधून की
होर्निवास ड्रिचिंगमधून फवारणीतून हे करतो, कारण त्याच गांडूळमध्ये आम्ही होर्निवास त्याच्यातूनच पाईप लावून बाहेर काढलेला आहे, त्याचाच आर्क.
दोन. हा. ठीक आहे. मग आता तुम्हाला भरपूर सारे अनुभव असतील, मग आम्हाला थोडेसे अनुभव शेअर करा की काय काय सेंद्रिय शेतीमध्ये अनुभव आले तुम्हाला.
अनुभव म्हणजे काय, जमीन आमची जे प्रत जी असते ती चांगल्या पद्धतीची राहिली.
हा.
मार्केटला जाण्याचा एक ते खर्च बसला आमचा आणि शेतातलं उत्पन्न चांगल्या पद्धतीचं आम्हाला मिळतं, म्हणजे विषमुक्त.
हम्म. हम्म. हम्म.
हां.
मग आता तुम्ही याची विक्री व्यवस्थापन कशी करता?
शासनाचं काही विक्री व्यवस्थापन मार्केट कुठंच नाही, तर आमचे जे काही कॉन्टॅक्ट गेलेले आहेत ते कॉन्टॅक्टद्वारे त्यांनी जितका माल सांगितला आम्हाला तेवढा त्याला पुरवठा करतो.
हम्म. हा. ओके.
हां.
मग तुम्हाला काय वाटतं की शासनानं काय करावं सेंद्रिय शेती वाढवण्यासाठी?
त्यांना हमी भावाचं मार्केट करून दिलं तर अजून शेतकरी वळतील याच्याकडे.
हा, ठीक आहे. मग आता जर आपल्या प्रेक्षकांना जर तुमच्या शेतीतला काही माल हवा असेल तर तुमचा एकदा पुन्हा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
9766479277 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. राहणार पिंपराळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझ्याकडे कसं म्हणजे 50 एक 60 क्विंटल आता हळद आहे माझ्याकडं. हो, कांडी हा ऑर्गॅनिकची.
ऑर्गॅनिक. आणि इथून पुढे कुठली पिकं आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे तूर आहे, उडीद मूग घेतो, गहू घेतो, ज्वारी घेतो, हरभरा घेतो.
गहू कुठला आहे?
गहू बनशी.
बन्सी.
हा, बनशी.
बोललात की तुमच्याकडे ऊस आहे, मग ऊसापासून तुम्ही काय काय प्रोडक्ट बनवता?
फक्त गुळच बनवला.
कसा बनवता ते?
एक छोटा गुऱ्हाळ आलेला आहे आमच्या गावामध्ये, शेजारी वाडी म्हणून गाव आहे तिथं.
हा. हा.
तर त्या गुऱ्हाळावरती ऊस नेला मी आणि ते कारखान्यातील रासायनिक ऊस असला पहिला गाळलेला म्हणून ते मी स्वच्छ करला, धुतला कारखाना स्वच्छ करून आणि नंतर माझा ऊस क्लिनिंग करून गुळ बनवला.
हा. बरं.
हां,
म्हणजे त्यांच्यातलं रासायनिक अंश तुमच्या गुळात यायला नको.
नको म्हणून.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
शेतकऱ्याला संदेश इतका इच्छा देऊ शकतो की आपण सेंद्रिय शेती करायला चांगली पद्धत आहे, कारण आपलं आरोग्य आपणच चांगलं ठेवायचं आहे, विषमुक्त ठेवायचं आहे. आणि आपण जर किती रासायनिक शेतीचे माल खाल्ले तर हे त्याच्यापासून आपले शरीर हलवू लागलेत. म्हणून शेतकरी निव्वळ उत्पन्न म्हणून करायचं नाही, तर सर्वांचं स्वच्छता आणि निरोगी होण्यासाठी आपण सेंद्रियकडे वळावे. आणि सेंद्रियकडे असा का फार तोटा नाही.